पहिल्या दिवशी आनंद फार, मुलगी जन्मली लक्ष्मी अवतार. दोन्ही कुळाचा करीन उद्धार, जो बाळा जो जो रे जो जो. दोन्ही कुळाचा करीन उद्धार, जो बाळा जो जो रे जो जो. तिसऱ्या दिवशी कंदाली नाणी, आई बापाच्या आनंद मनी. राजा संगती शोभेल राणी, जो बाळा जो जो रे जो जो. राजा संगती शोभेल राणी, जो बाळा जो जो रे जो जो. तिसऱ्या दिवशी हकीकत सारी, हळदी कुंकाची करा तयारी. तान्या बाळाची दृष्ट काढावी, जो बाळा जो जो रे जो जो. तान्या बाळाची दृष्ट काढावी, जो बाळा जो जो रे जो जो. चौथ्या दिवशी केला विचार, सोनार दादा वाड्याशी आणा. दाग दागिने घडू बाळाला, जो बाळा जो जो रे जो जो. दाग दागिने घडू बाळाला, जो बाळा जो जो रे जो जो. पाचव्या दिवशी वाजविला घंटा, आई बापाला आनंद मोठा. नगरच्या नारी साखरपान वाटा, जो बाळा जो जो रे जो जो. नगरच्या नारी साखरपान वाटा, जो बाळा जो जो रे जो जो. सहाव्या दिवशी सजावट भारी, पाळणा बांधिला मामाच्या घरी. गाणे गाऊन हलवी ती नारी, जो बाळा जो जो रे जो जो. गाणे गाऊन हलवी ती नारी, जो बाळा जो जो रे जो जो. सातव्या दिवशी सातवा रंग, जसे पाण्याला चमकती भिंग. गणगोत सार झाला आनंद, जो बाळा जो जो रे जो जो. गणगोता सारा झाला आनंद, जो बाळा जो जो रे जो जो. आठव्या दिवशी थाटमाट केला, आई बाबाने झोका घालिला. नऊ महिन्याचा सिनबाग गेला, जो बाळा जो जो रे जो जो. नऊ महिन्याचा सिनबाग गेला, जो बाळा जो जो रे जो जो. नवव्या दिवशी गणगोत दंग, नाव ठेवून हारासले नंद. आरती नाव शोभे बाळाला, जो बाळा जो जो रे जो जो. आरती नाव शोभे बाळाला, जो बाळा जो जो रे जो जो. आरती नाव शोभे बाळाला, जो बाळा जो जो रे जो.